नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण रेशनच्या तांदळाची परफेक्ट जाळीदार, मऊ, हलकी आणि एकदम पांढरं शुभ्र इडली कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. अनेकदा काय होतं, पावसाळा चालू होतो, थंडीचे दिवस चालू झाले की इडलीचं पीठ ना पाहिजे तसं परमिटेशन होत नाही, पाहिजे तसं ते फुगलं जात नाही. त्यामुळे काय होतं, आपली इडली हलकी होत नाही किंवा अशी जाळीदार होत नाही, तर चिकट होते, खाताना आपल्या घशामध्ये अटकल्यासारखी लागते. तर आज ना आपण अगदी परफेक्ट जेव्हा पावसाळा किंवा थंडीचे दिवस चालू होतात तेव्हा डाळ तांदळाचं प्रमाण किती घ्यायचं, त्यामुळे आपली इडली परफेक्ट बनते, अशी रेसिपी आज आपण इथे बघतोय. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे रेशनचं तांदूळ घेतलेले. सगळ्यात पहिलं तांदूळ तुम्ही वजनी घेतलं तरी एक वाटी घ्यायची आणि वाटीने मोजून घ्यायचं. अनेकदा काय होतं, आपण वजनी माप घेतलं ना तरी डाळ तांदळाचं प्रमाण हे चुकलं जातं किंवा मग तसं आपली इडली होत नाही. तर वाटी घ्यायची आणि वाटीने मोजून घ्यायचं. आता पावसाळा चालू आहे त्यामुळे तांदळाचं प्रमाण किती घ्यायचं आणि मग डाळीचं प्रमाण किती घ्यायचं हे लक्षात घेऊया. तर इथे पावसाळा चालू असल्यामुळे मी इथे तीन वाट्या तांदूळ घेतलेले. उन्हाळा जेव्हा चालू असतो तेव्हा मी चार वाट्या तांदूळ घेते आणि एक वाटी सफेद उडदाची डाळ घेत असते. पण इथे आपला पावसाळा चालू आहे, वातावरण खूप थंडगार आहे, अशा वेळेस पीठ व्यवस्थित फुगत नाही, परमिटेशन होत नाही आणि मग इडली आपली जी आहे ना ती अशी हलकी, पांढरं शुभ्र आणि जाळीदार होत नाही. मग काय करायचं आहे, पावसाळ्याच्या थंडीचे दिवस जेव्हा चालू असतात तेव्हा काय करायचं आहे, तीन वाट्या जर तुम्ही रेशनचं तांदूळ घेतलं किंवा उकडीचं तांदूळ घेतलं तरी पण एक वाटी आपल्याला पूर्ण त्याच वाटीने आपल्याला डाळ घ्यायची. म्हणजे तीन वाट्या तांदळासाठी एक वाटी डाळ घ्यायची. जेव्हा थंडीचे दिवस चालू असतात तेव्हा पंधरा वीस मेथीचे दाणे घालायचे. आता एवढं आपण प्रमाण घेतलं ना तरी कधी कधी आपली इडली चिवटच होत असते आणि आपले परफेक्ट जमतच नाही. किंवा कधी कधी काय होतं, कोणी कोणी पीठ नाही फुगलं तर मग इनो घालतात, तर तसं घालायची गरजच पडणार नाही. डाळ तांदूळ स्वच्छ चार पाच तां पाण्याने चोळून चोळून धुवून घ्यायचं आणि ज्या वाटीने आपण तांदूळ आणि डाळ मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी पोहे घ्यायचे आणि पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. हे प्रमाण लक्षात ठेवायचं.
तीन वाट्या तांदळासाठी एक वाटी डाळ घेतलेली आणि एक वाटी पोहे घेतलेले आणि पंधरा वीस मेथीचे दाणे घेतलेले. आता हे भिजत घालायचं. आता भिजत घालताना साधारणतः ते दहा तास, अकरा तास, बारा तास भिजलं ना तरी काही फरक पडणार नाही आहे. तुमचं पीठ जितकं चांगलं ते तुमचं सॉरी तांदूळ डाळ तांदूळ जितकं चांगलं तुमचं भिजेल तेवढी तुमची इडली पांढरं शुभ्र आणि हलकी मऊ जाळीदार येणार आहे. तुमच्याकडे दहा बारा तास तुम्ही हे डाळ तांदूळ भिजायला घातलं तरी काहीही हरकत नाही आहे. आता साधारणतः मी हे डाळ तांदूळ दहा अकरा तास माझं हे भिजत होतं. दहा अकरा तासानंतर ना मी हे डाळ तांदूळ वाटायला घेतलं. आता वाटायला घेताना काय करायचं आहे, ते परत धुवायचंच नाही. जर तुम्ही धुतलं तर डाळ तांदळामध्ये जो आंबटपणा उतरलेला असतो तो मग निघून जातो. आपल्याला इडली बनवताना थोडीशी ती अशी आंबटसुद्धा वाटली पाहिजे, म्हणून ती धुवायची नाही. फक्त जे पाणी आहे ते वतून घ्यायचं आणि वाटताना त्याच पाण्याचा वापर करायचा. आता इडलीसाठी वाटताना तुम्ही बारीक वाटलं ना तरी चालेल, रवाळसर नाही वाटलं तरी चालेल, पण बारीक असं वाटून घ्यायचं आणि घट्ट वाटायचं. पाण्याचं प्रमाण खूप कमी ठेवायचं. थंडीचे दिवस आहे, पावसाळ्याचे दिवस आहे, पातळ असं अजिबात वाटायचं नाही. वाटून झालं की त्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं आणि पाच सहा मिनटं ते चांगलं फेटत राहायचं. एकाच दिशेने चांगलं एखाद्या पळीने चांगलं फेटत राहायचं आणि वरनं एक झाकण ठेवायचं. एक ताट असं गच्च भरून बसेल असं ताट त्यावरती झाकण ठेवलं आणि वरून परत एक मी भांडं ठेवलेलं आहे. आणि साधारणतः जेवढा वेळ आपण ता डाळ तांदूळ भिजायला घातलं होतं तेवढाच वेळ आपल्याला ते पीठ परमिटेशन होण्यासाठी म्हणजेच ते आंबवण्यासाठी तेवढा वेळ द्यायचा. आता बरोबर तुम्ही इथे बघू शकताय दहा अकरा तासानंतरनं हे पीठ बघू तुम्ही बघू शकताय पातेल्याच्या वरती उतू गेलेलं आहे. आणि मी ज्या जागेवरती ठेवलं होतं ना टेबलवरती, टेबलवरती सुद्धा सगळं पीठ असं पसरलं होतं, एवढं पीठ आपलं फुगलं गेलं होतं आणि पातेल्याच्या बाहेर ते असं चाललं होतं. तर इथे तुम्ही याच्यावरून तर तुम्हाला कळलंच असेल ते किती व्यवस्थित आंबलं गेले, परमिटेशन झालेले, किती व्यवस्थित असं पीठ आपलं फुगलं गेलेलं आहे. आता इडली बनवताना ना आपण नेहमी एक चूक करतो, पीठ एकदा फुगलं की आपण काय करतो, त्याच्यातली हवा ना सगळी काढून टाकतो, पीठ परत एकदा चांगलं फेटून घेतो. तसं अजिबात करायचं नाही, फक्त थोडंसं पीठ मिक्स करून घ्यायचं, खालीवर करायचं, त्याच्यातली हवा वगैरे काही काढायची नाही, असंच भुसभुशीत पीठ ठेवायचं. इडली पात्रामध्ये सगळ्यात पहिलं पाणी गरम करायला ठेवायचं, एक लिंबाची फोड घालायची म्हणजे पाणी वरती येत नाही, म्हणजे इडलीवरती पाणी जमा होत नाही. म्हणून मी एक लिंबाची फोड घालून पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इडली जेव्हा तुम्ही इडलीचं पात्र जेव्हा तुम्ही भांड्यामध्ये ठेवणार आहे तेव्हा तिला लगेच अशी वाफ भेटली का इडलीचं पीठ लगेच असं असं टम फुगलं जातं, वरती येतं. मग त्यामुळे काय होतं, इडली चांगली अशी फुगते आणि तिला एक चांगली जाळी आणि एक भुसभुशीतपणा तयार होतो. इडलीच्या भांड्याला तेल लावायचं आणि इडलीमध्ये भांड्यामध्ये आपल्याला असं पीठ भरून घ्यायचं. आता पीठ भरताना सगळं भांडं असं गच्च भरू नका, ओतू जाईन असं भरू नका, तर अशी थोडीशी जागा ठेवा, कारण इडली आपली शिजली की ती जरासं अशी फुगते, म्हणून तिला एक जागा भेटली पाहिजे. आणि पाच मिनटं गॅस मोठाच ठेवायचा, बारीक अजिबात करायचा नाही. पाच मिनटानंतर न वाटलं तर तुम्ही थोडासा तो बारीक करू शकता आणि पाच सहा मिनटं तुम्ही इडलीला वाफ देऊ शकता. आता तुम्ही इथे बघू शकता दहा मिनटं मी इडली इथे अशीच वाफेत ठेवली होती, गॅस बंद करून. तर इथे तुम्ही बघू शकता, जवळून मी तुम्हाला दाखवते कॅमेरा घेऊन, छान तिला अशी जाळी पडलेली, अशा नेमक्या अशा होल पडलेले, डॉट आलेले, बबल्स आलेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी वगैरे कुठेही इडलीमध्ये साचलेलं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इडली एकदम आपली अशी पांढरं शुभ्र बनलेली आहे. आता इडलीच्या भांड्यातून आपल्याला इडली पात्रातून इडली काढायला ना गरम असताना लगेच काढायची घाई करायची नाही, नाहीतर भांड्याला पीठ चिटकलं जातं, इडली चिटकली जाते. थोडंसं गार होऊन द्यायचं आणि मग काढायची. बघू शकता की ती कशी पण दाबली तरी ती जागेवरती येते, हलकी झालेली अशा हाताने अशी बोटाने तिला अशी हलवली तरी अशी लुल्लुल्लीसारखी अशी ती हलते. आतमध्ये तुम्ही बघू शकताय चिवट वगैरे काहीच झालेली नाही, एकदम मोकळी झालेली. हे बघू शकता एकदम तिचा असा आपण चपाती चुरतो किंवा भाकरी चुरू चुरून घेतो तसं तिचा चुरा होतोय, मोकळी भुरभुस भुसभुशीत अशी ही इडली बनून तयार होते. तर अशा पद्धतीने पावसाळा आणि थंडीच्या दिवसामध्ये डाळ तांदळाचं प्रमाण कसं घ्यायचं, डाळ तांदूळ आपल्याला किती वेळ भिजत घालायचं, त्यानंतर आपण पीठ वाटून घेतलं की मग इडलीचं पीठ आपल्याला किती वेळ ते आपल्याला आंबवण्यासाठी म्हणजे परमिटेशन करण्यासाठी आपल्याला ते सोडून द्यायचं, हे सगळं सांगितलेलं आहे. थंडीचे दिवस चालू असले, पावसाळा चालू असला की इडलीचं म्हणा डोशाचं म्हणा पीठ जरासं ना आंबण्यासाठी जास्त वेळ लागतो. त्यातनं जर आपण व्यवस्थित डाळ तांदळाचं प्रमाण घेतलं नाही तर मग काय होतं की आपली पूर्ण रेसिपी जी असते ना ती फसली जाते आणि आपलं डाळ तांदूळसुद्धा वाया जातं. तर तसं होऊ नये आणि मग आपला मूड पण जातो, नाश्त्याचा सगळा आपला पचका होऊन जातो. अगदी तसं होऊ नये म्हणून एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने प्रमाण घ्या. रेशनच्या तांदळाची इडलीसुद्धा तुमची अगदी अशी पांढरं शुभ्र, हलकी, जाळीदार, मऊ लुसलुशीत, अगदी होटाने तुटेल अशी तुमची बनू शकते. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.